सांगलीत स्क्रीनगार्डची किंमत कमी करण्यावरून खून. कर्मचाऱ्यावर चाकू आणि कोयत्याने सपासप वार. कोण कोणत्या कारणामुळे मनावरचा ताबा हरून बसेल आणि एखाद्याच्या जीवावर उठेल सांगता येत नाही. आता ही सांगली शहरातील घटना बघा. बस स्थानकाजवळ असलेल्या या दुकानातील कर्मचाऱ्याचा फक्त स्क्रीनगार्डच्या वादातून खून करण्यात आलाय. रविवारी अल्पवयीन हल्लेखोर भैरवनाथ मोबाईल शॉपीत आले आणि कर्मचाऱ्याकडे स्क्रीनगार्डची मागणी केली. 100 रुपये किमतीचा स्क्रीन गार्ड 50 रुपयांमध्ये मागितला. किंमत कमी करण्यावरून दोघांमध्ये तक्रार झाली. मात्र 50 रुपये कमी केले नाही म्हणून हा वाद विपुल अमृतपुरी गोस्वामी या कर्मचाऱ्याचा जीव घेऊनच शांत झाला. पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत आरोपींना काही तासातच बेड्या ठोकल्या.
सांगली शहरच्या ST स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचे प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये विपुल पुरी म्हणून जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. 4 आरोपी आले होती एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं माहीत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन 3 आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेले आहे. त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार आहे.
स्क्रीनगार्डची किंमत फक्त 50 रुपयांनी कमी करण्याच्या वादातून आरोपींना पुढचं आयुष्य गजाआड काढावं लागू शकतं. आता व्यर्थहीन आणि क्षुल्लक वादातून अनमोल जीवन काळ्या कोठडीत काढायचं की मनावर नियंत्रण ठेवून प्रकाशमान आयुष्य जगायचं याचा प्रत्येकानेच विचार करावा. Bureau report, Mumbai Tak.